शिवसेना शाखा क्रमांक 24 कोकण वसाहत म्हसोबा मैदान येथे जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र औषधासहित मोफत श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय झाडपोली व शहापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत महाआरोग्य व नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. दिनांक 17 जुलै रोजी सद्गुरू वामनराव पै सभागृह हॉल, कोकण वसाहत, पाण्याची टाकी समोर, कल्याण पश्चिम येथे शिवसेना संस्थापक जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था उपनेता निलेश भगवान सांबरे, माजी नगरसेवक संजय हरिभाऊ पाटील आणि माजी नगरसेविका नीलम संजय पाटील यांनी प्रभागातील नागरिकांसाठी मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य शिबिरात जनरल सर्जरी, बालरोग विभाग, लहान मुलांचे आजार, लहान मुलांच्या काचेच्या पेटीतील फोटोथेरपी उपचार, NICU, स्त्रीरोग विभाग, गर्भपिशवीचे ऑपरेशन, गर्भाशयाचे गाठीचे ऑपरेशन, कॅन्सर विभाग, स्तनाचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर, गर्भपिशवीचा कॅन्सर, किडनी विभाग, किडनी स्टोन, प्रोस्टेटचे ऑपरेशन, डायलिसिस, हृदयरोग विभाग, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, ऑर्थोपेडिक असे सर्व प्रकारचे fracture, spine surgery, MD medicine विभाग, रक्तदाब, मधुमेह, दमा, अतिदक्षता विभाग उपचार. यावेळी नेत्र तपासणी, मोफत चष्मे, शुगर तपासणी, ब्लड प्रेशर तपासणी, मोफत औषध वाटप करण्यात आले. या महाआरोग्य शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी लाभ घेतला.
क्रमांक 24 बसव मैदान कोकण वसाहत यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि त्याचप्रमाणे जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून आज हे आरोग्य शिबिर इथे लावण्यात आलेलं आहे. आरोग्य शिबिरामध्ये मोफत चष्मा वाटप, BP checkup, त्यानंतर बाकीच्या ज्या मेडिसिन्स आहेत, ताप, सर्दी, खोकला हे मोफत इथे प्रोव्हाइड केलं जातं. त्या दिवशी एक 4 दिवसापूर्वी निलेश सांबरे साहेब, उपनेते शिवसेना पक्ष, यांचं आगमन ऑफिसमध्ये झालं आणि पहिला प्रश्न त्यांनी विचारला तर आपल्याला आरोग्य शिबिर कसं लावता येईल. मी त्यांना लगेच तयारी दर्शवली आणि मग या ठिकाणी आपण आज आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून सगळ्यांना एक चांगला आरोग्याचा फायदा आपण करून देणार आहोत. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने आज आभा कार्ड, आयुष्यमान कार्ड आणि जनरल चेकअप हे आज इथे होत आहे. आमच्या महानगरपालिकेची पण तत्परता असते की लोकांपर्यंत आरोग्यसेवा पोहोचवणं आणि त्या माध्यमातून आम्ही सर्वजण चांगल्या माध्यमातून निलेश सांबरे साहेब आहेत, आमचे नेते आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत हे कार्य करण्याचं काम केलेलं आहे.